विशेष म्हणजे या वर्षीची सुरुवात आहे आणि गेल्या वर्षीची सुरुवात पण अलिबाग तालुक्यातली सुरुवातीची शर्यत पण एक नंबरनी मिलिंद पडवळनीच मारली आणि या वर्षीची पण सुरुवात मिलिंद पडवळ.
खूप चांगली झाली, आयोजन खूप चांगलं होतं आयोजकांचं, गाड्या व्यवस्थित, सर्व गाडीवाल्यांनी खूप चांगली मदत केली.
मित्रांनो, क्वार्टर फायनलला प्रथम प्रथम क्रमांक आला आहे. नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मित्रांनो आज आपण आलो ते म्हणजे सारल बीच येथे. जवळपास मित्रांनो आज काशीतला शर्यत झाली, त्याच्यानंतर आज पंधरा दिवसानंतर आज शर्यत आहेत सारल सारल बंदर येथे. तर मित्रांनो, गिरीश पाटील आयोजित बैलगाडी शर्यत. तर चल चला तर मित्रांनो जाऊन बघूयात. मित्रांनो जाऊन डायरेक्ट बघू बैलगाड्या कुठल्या आल्या आहेत त्या. तर मित्रांनो कुणालदा, तर आज पहिली शर्यत आहे ना आज?
पहिलीच शर्यत आज.
नरेंद्र भगत आवास यांची जोड आहे हा मिरिंडा आणि ह्याचा काय सर्जा सर्जा. तर गेल्या वर्षी तर आपले बरेच नंबर झालेत ना
गेल्या वर्षी जास्त नाही, जरा दोन पुळणीला दोनच नंबर झाले सेमीला.
सेमीला आणि भाटाला गेल्या वर्षी जास्त भाटाला नंबर झाले.
सारळला एक नंबर मारले. हो, घाटाला फायनल.
किती नंबर झाले असेल तरी?
घाटाचे चारच झाले आणि नंतर मग जानेवारी नंतर गाडी धावलीच नाही.
चार. तर शुभ शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
पार्थ जगदीश बारे, मुनवली.
तर मित्रांनो आपला मित्र आहे पार्थ, त्याची जोडी आहे. ह्याचं नाव काय?
हा चिमण्या आणि तो डॉक्टर वशा.
चिमण्या. डॉक्टर वाशा. हा चिमण्या ह्या वर्षी नवीन खरेदी आहे ना, साधा ते आहे.
हो, नवीन खरेदी, साधा ते. हा, पहिली शर्यत आहे, बघू आता पुढे.
आणि हा आपला त्याला काय डॉ वाशा.
हा डॉ डॉक्टर वशा. डॉक्टर वशा हा.
वाशाचे किती नंबर झाले असेल?
वशाचे झाले दोन नंबर, आता आगामी आहे, बैल नाही लागत त्याला, बघूया कसं काय पुढे.
सावकारला आराम आहे.
हा, सावकारला आराम आहे.
कुठल्या गटाला जोडी आज?
प्री क्वार्टर आहे.
Pre quarter. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नाव काय आपलं?
राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील. गाव कुठलं?
नांदेपणा.
नांदाईपाडा. तर आपल्या बैलांची ओळख करून द्या.
सर्जा.
लक्ष आणि हा आता हा नवीन खरेदी आहे ना, नवीन खरेदी सर्जा.
सर्जा.
तर हा आपला गेल्या वर्षीपासूनच पळतोय ना.
हो.
तर याचे किती नंबर झाले ना आपल्याकडे
चार पाच पाच सेमीला एक झाला, क्वार्टरला एक आणि भाटात दोन सेमी.
सेमीला, क्वार्टर सेमी? तर शुभेच्छा शर्यतीसाठी. मित्रांनो संदीप म्हात्रे रहाटले यांची जोड ही गट फायनल गटामध्ये आहे आणि क्वार्टर फायनलला. काशीद बंदरमध्ये सेमी फायनल ही प्रथम लागली होती आणि ही क्वार्टर फायनलला प्रथम प्रथम क्रमांक आला होता. तर चिमण्या आणि फुल्या आणि त्याचं सुंदर्या आणि या शिल्या. तर मित्रांनो गाडीचा एवन जॉकी गाण्यादा. तर गाण्यादा जो जोडी कोणाची आहे?
रामजीवनी.
रामजीवाने बेलवाडी. तर आपल्या बैलांची ओळख करून दे.
बंड्या ना.
बांड्या आणि हा नकऱ्या.
नकरे.
कुठल्या गटाला जोड आहे?
Three quarter.
Pre quarter. तर का काशीतला पहिली लागली होती पण थोड्यासाठी खुट्या मुले खुट्याला थोडी पलटी झाली, नाही तर गाडी अंतरात असती.
फुट्याला थोडी पलटी झाली.
तर शुभेच्छा आजच्या शर्यतीसाठी.
तर नाव काय आपलं?
तुषार कवळे.
तर जोडी कोणाची आहे?
जोडी पूर्वा तुषार कवळे यांची आहे, नवगावची गाडी आहे.
नवगावची आहे.
हा.
तर बैलांची ओळख करून द्या. ह्याचं नाव काय?
हा बब्या आणि तो तुळशा.
बाब्या आणि हा तुलशा.
तुळशा.
तर हा बाब्या आपला गेल्या वर्षी पसंत आहे ना?
गेल्या वर्षीपासून आहे. तुळशा या वर्षी घेतला, आता आणून एक महिना झाला आपल्याला.
ह्या वर्षी. तर मित्रांनो, हा प्रतीक दाकडचा बैल आहे. गेल्या वर्षी मला वाटतं प्री क्वार्टर मारले आहे याने तुलशाने, आणि हा पण क्वार्टर फायनलच्या आसपास होता ना गटात?
हो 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 हो. नाही, क्वार्टर फायनल भाटाला होता, बाकी खालती दुसऱ्या तिसऱ्या गटाला होता तो पहिली गेल्या वर्षी चार वेळा एक नंबर झालेला आहे भाटाला.
हां. तर किती नंबर झाले आपल्या बैलांचे? भाटाला.
अं, नागावमध्ये कंटिन्यू तीन वेळा पहिला नंबर आलेला आहे.
आणि तुलशाचे पण गेल्या वर्षी पाच सहा नंबर झाले नक्कीच.
हो हो, पाच सहा नंबर झालेले आहेत.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो, thank you thank you.
जोडी कोणाची आहे?
गिरीश पाटील, गिरीश प्रकार पाटील.
गिरीश पाटील झिराड मात्रोली.
नाही
तर आपल्या बैलांची ओळख करून द्या.
हा पाहिजे आणि तो पेलवान.
बैजा आणि हा पैलवान.
पेलवान.
तर आपल्या पैलवान गेल्या वर्षी पण सेमीलाच होते ना, क्वार्टर सेमी. किती नंबर झाले असेल गेल्या वर्षी?
याला तेरा.
तेरा सेमी आणि क्वार्टर धरून.
हा, सेमी क्वार्टर.
तर या यावर आता कुठे कुठल्या गटाला आहे?
आता सेमीला.
सेमीलाच आहे. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा, thank you.
तर मित्रांनो, पिंट्याचा नार्वेकर कातलपाडा यांची जोड आहे. दादा, याचं नाव काय?
हा छब्या.
छब्या आणि हा उच्चा.
आणि तो उच्चा.
तर आत्ताच नवीन खरेदी आहे ना?
नवीन नवीन पहिल्यांदाच आपला सर.
पहिलीच शर्यत आहे.
पहिली शर्यत.
तर नक्कीच आणि आ- आपल्या दादांकडे दादा पिंट्यादाकडे नक्कीच चांगले चांगले बैल असतात दरवर्षी. आधी देखील राजा कुठे आहे?
राजा विकला, हा संग्राम मामाला देऊन.
स- संग्राम गेले से संग्रामने पण बरेच सेमी मारले ना?
हो हो, सगळ्या सगळी मारले तिसरं.
तर गेल्या वर्षी आपली गेल्या वर्षी पण आपले दोन तीन जोड्या होत्या नक्कीच, कायम नंबरातच होत्या.
पण हो हो हो. नाही, गेल्या वर्षी नाही बसली गाड्या.
त्याच्या आधी चांगले नंबर आले.
हा, सगळीकडे नंबर.
तर शुभेच्छा, यावर्षी चांगलेच नंबर येतील.
Thank you thank you.
तर मित्रांनो, प्रतीक बेलोशे काशी त्यांची जोड आहे. त्याचा पैलवान नाग्या नाही सॉरी पैलवान हौशा आणि हा चिमण्या.
चिमण्या.
तर काशीतला तृतीय क्रमांक आला होता. तर प्रतीकदा काय बोलशील तू?
काय नाही, आज आज.
मित्रांनो, आमदार महेंद्र शेठ दलवी यांची जोड आहे.
शंकर्या दोन.
शहा शंकर्या आणि हा नकऱ्या फायनल गटामध्ये जोड आहे. तर मित्रांनो, योगेश पाटील बांधण यांची जोड आहे. तर नाव काय तुझं?
माझं नाव सलमान.
सलमान. तर काशीदा तूच होतास ना जॉकी?
हा, मी सुद्धा.
ह्याचं बैलांचं नाव काय?
हा बाजी.
बाजी आणि तो गजा.
बाजी आणि हा गजा.
गजा.
तर मग जोडच नवीन आहे ना?
हा, नवीन.
हा, नवीन जोड यंदा फिरवला.
नवीनच आहेत. आणि काशीतलं पण आपली गाडी चांगलीच धावली.
पण काशीतला मारले आणि चांगला बैला हे हे दिला.
रिस्पॉन्स चांगला आहे.
हा, रिस्पॉन्स चांगला दिला. आज बघू सेकंड राऊंड आहे काय करतात.
नक्कीच शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, आता सेमीफायनल गट आला, आता फायनल गट सुटेल थोड्याच वेळात. आणि मित्रांनो, इथं बघाल ना तर बैलगाड्यांपेक्षा बाईकची गर्दी जास्त आहे. तर दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, जेवढ्या गटामध्ये गाड्या नसतील ना त्यापेक्षा तीन चार पटीने बा बाईक आहेत सर्व. हे बघा, गट यायच्या आधीच आहे बघा सर्व चालू झाले. बघा मित्रांनो, फायनल गट सुटला आहे, पण हे बघा बाईक बघा, तर मित्रांनो बघायला नाही तर फायनल गट आलाय, पण द बाईकचा चुंबाट बघू शकता किती, हे बघा. मित्रांनो सारळ बंदर येथे प्रथम क्रमांक फायनल सम्राट मिलिंद पडवल कीम यांचा आलाय. तर आज कसं वाटतं आपल्याला?
विशेष म्हणजे या वर्षीची सुरुवात आहे आणि गेल्या वर्षीची सुरुवात पण अलिबाग तालुक्यातली सुरुवातीची शर्यत पण एक नंबरनी मिलिंद पडवळनीच मारली आणि या वर्षीची पण सुरुवात मिलिंद पडवळनीच केली, हे विशेष आहे.
आणि आपले जॉकी त्यांच्याबद्दल काय बोलाल, कारण आपली गाडी जाताना एकदम लास्ट होती.
हेच तर त्यांचं विशेष आहे ना, ते सगळ्यांचा आधी दम काढून घेतात आणि शेवटला काय जो शो असतो पब्लिकला ते दाखवतात. कळलं काय? हा, जॉकीचा लाच नाही करत.
नक्कीच. आणि सर्व त्यांचा मित्र परिवार, तर आम्ही तर नाही आपण
माझा हा आवडता बैल आहे आणि या बैलाचा मालक पण माझा फार आवडता आहे.
कारण आपली देखील गाडी चांगलीच ना सेमीफायनलला असते.
दोन हजार पंचवीस ला आपण सुरुवात करू. दोन हजार पंचवीस.
नक्- आपण काय बोलाल त्यांच्याबद्दल?
माझे मित्र मिलिंद पडवल यांची गाडी आज पहिल्यांदा आलेली आहे. क्रमांक बऱ्याच प्रत्येक वेळेस येते आणि ढोरवरून हे गाडी बघायला, फायनलची गाडी बघायला माझे मित्र आहे.
हेरडी बाई, मोरकी बाईच्या बुलेट बाईच्या.
आणि तो
मित्रांनो फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत आवास. तर आता आपल्या बैलांची ओळख करून दे बैल.
या बैलाचं नाव आहे आर एक्स नखऱ्या त्या बैलाचं नाव आहे तलवार.
आर एक्स तलवार. तर आपल्या हा वर्षातला दुसरा नंबर.
हो, या वर्षाचा दुसरा नंबर. ह्याच्या आधी पहिला नंबर एकोणतीस तारखेला काशी सेम जोडी होती.
काशीतला झाला. तर आज का- काय बोलशील शर्यतीबद्दल?
नाही, शर्यत खूप चांगली झाली, आयोजन खूप चांगलं होतं आयोजकांचं, गाड्या व्यवस्थित, सर्व गाडीवाल्यांनी खूप चांगली मदत केली, त्याच्यामुळे गाड्या व्यवस्थित शिस्तीमध्ये सुटल्या, कुठल्याही प्रकारचा अपघात नव्हता, तोडफोड नव्हता, शर्यत झाल्यामुळे अं, खूप बरं वाटलं.
आणि आत- मधल्या टप्प्यामध्ये आपली गाडी तिसऱ्या चौथ्या नंबरला होती.
हो, मधल्या टप्प्यात तिसरा चौथा, म्हणजे त्याच्या आधी तर खूप अजून मागे होती गेल्या वर्षी, त्याच्या तिसऱ्या वर्षी गेल्या वर्षी दु- दुसऱ्या तिसऱ्या नंबरला होती, आता दुसऱ्या नंबरला, आता पहिल्या नंबरसाठी प्रयत्न करू शकतो.
नाही, आपल्या मधल्या टप्प्यामध्ये गाडी ओव्हरटेक करून तर आपल्या जॉकी बद्दल काय बोलाल?
नाही, जॉकीचं कसं आहे, जॉकीने चांगली गाडी हाकलल्यामुळे दोन नंबरला आली आहे. सगळ्या लक्षात संपूर्ण मेहनत आणि सगळं त्याचीच क्रेडिट आहे. आपण फक्त इथे उभं राहून बघणार आहोत गाडी हाकलल्याने काय असतं. कोणालाही बोलणं सोपं असतं, अरे अशी हाकल अशी, पण जो गाडीत बसतो, तो बिडी धरतो, त्याला माहिती आहे गाडी कशी हाकलली जाते.
नक्कीच, कारण आ- आपली नवेल तर अनेक वर्ष गाडी हाकलतो, बरेच वर्ष हाकलतो.
हो हो सर्वात जास्त आतापर्यंत सर्वात जास्त फायनलला बसून कमी वयात सर्वात जास्त फायनल मारणार.
नक्कीच. तर शुभेच्छा पुढील वाट- वाटचालीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
तर आपण एक सेपरेट मुलाखत देखील घेऊ आज.
हो हो, शंभर टक्के देणार.
नक्कीच. तर मित्रांनो, नाव काय तुझं?
खरंच माझं नाव शौर्य स्वप्नील तावडे आहे.
तर तुला आज कसं वाटतंय गाडी नंबर आला?
मला एक खूप छान वाटतंय. वाटतं काशीच्या गाड्यांना मी नव्हतो आलेलो, आत्ता मी आलो, आज आलोय म्हणून मला खूप खुशी आहे.
तुला काय अजून अपेक्षा आहेत बैलांकडून?
आम्हाला अजून अपेक्षा आहे पुढच्या रेसरला म्हणजे पुढची गाडी असेल तर आमचा नंबर पाहिजे.
नक्कीच पहिला नंबर येईल. तर मित्रांनो फायनलला तृतीय क्रमांक आला आहे प्रसन्न प्रसन्न दादा सुर्वे कातलपाडा. तर आता कसं वाटतंय आज आपल्याला?
खूप आनंद वाटते. वर्षामधली पहिलीच फायनल होती आमची आजची आणि गुलाल पडलं त्यामुळे डबल आनंद आहे. आणि बैलांच्या कमी पडल्या, आमच्या जास्त पडल्या, असंच गुलाल आम्हाला पडत राहू द्या आणि तुम्ही टाकत राहा आणि तुमचा असंच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.
तर आज बैलांविषयी काय बोलशील तू?
बैलांविषयी लय नालायक, बेकार एकदम. त्यांच्या जवळ जाणं म्हणजे महामूर्खाचं काम आहे. पण तेवढे प्रेमी पण आहेत, ते जीव पण लावतात. जेवढे मारायला येतात तेवढे माणसाला जीव पण लावतात.
पण पण जेवढं ॲग्रेशन आहे तेवढं पल पण आहे बैलांचं.
हा हा लय लय चिड आहे धावाच्या बाबतीत. आज थोडा आमचा राजा कमी पडला फायनलच्या शेपला, पण ठीक आहे.
नक्कीच, कारण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आ- अधिराज्य गाजवणारी जोड आहे आपली.
पुढे पुढचा पंचवीस पण गाजू शंभर टक्के, असंच गुलाल पडत राहील.
तर तर प्रसन्न प्रसन्न दादा प्रसन्न दादाबद्दल काय बोलशील की स्वतः मालक आणि जॉकी स्वतःच बसतो?
आम्हाला आनंद आहे, एक ते तीन मध्ये बसलेला आम्हाला आनंद आहे.
मालकाच्या आवाजावर बैल जेवढे उठतात, जेवढी चांगली पळते, दुसरं दुसरा कोण जॉकी बसवला तर तशी जोड पळू शकत नाही. त्याबद्दल प्रसन्न दादाचं कौतुकच आहे. करावं तेवढं कमीच, त्याचं कौतुकच.
नक्कीच. आणि हा सर्व मित्रपरिवार त्यांचा सर्जा आणि राजा. तर मित्रांनो प्री क्वार्टरला द्वितीय क्रमांक आला आहे पिंट्यादा नार्वेकर कातलपाडा. तर आप का कसं वाटतंय आपल्याला? तर आपलं नाव सांगा पहिले.
माझं विलास पंडित थळे, हवालदार पोलीस.
चालेल. पोलिसात.
तर आम्ही नवीनच खरेदी केलेली आहे ही जोडी यंदा यंदाच्या वर्षी. दुसरा क्रमांक प्री क्वार्टरपासून खूप आनंद वाटतो.
पहिलीच शर्यत.
पहिली शर्यत.
तर आपण काय बोलाल पिंट्या दादाविषयी आणि आपल्या बैलांविषयी?
पिंट्या पिंट्याला एक गाडी शिकायला मीच शिकवलेला आहे. मी गुरु आहे, शिष्य आहे. तर पिंट्या ऑपरेशन झाल्यापासून थोडा पाहिजे ताकद नाही आहे, कमी आहे, पण खूप चांगली गाडी आहे.
नक्कीच, कारण कायम गाडी नंबरात असते आणि गाडी कायम वरच्या गटात असते.
काय गा- कायम गाडी नंबरात राहणार ही ही बी हीच कसं इच्छा आहे.
वरच्या म्हणजे प्री क्वार्टर क्वार्टरच्या रेंजलाच गाडी कायम कायम असते.
गाडी चालायलाच पाहिजे प्री क्वार्टरच्या लेन. सध्या सुरुवात नवीनच आहे, पहिली प्री क्वार्टर सुरुवात करायची, एक दोन गुलाल पडल्यानंतर मग क्वार्टरला येईल.
नक्कीच, कारण आता सुरुवात आहे, पुढे अजून बऱ्याच शर्यती आहेत.
हो, पलवणार, फायनल पर पलवण्याची इच्छा आहे.
शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
तर नाव सांगा आपलं.
माझा चंद्रशेखर यशवंत चव्हाण, राहणार भायमाळा.
चव्हाण भाई मला भाई मला.
हा, सुंदर्या आणि हा संजू.
हा आहे सुंदर्या आणि हा संजू.
हा, सेमी फायनल तिसरी लागली.
तर सेमीफायनलला जोडते ना? किती लागली? तिसरी लागली.
हा,
तरी दुसरी शर्यत असेल ना आपली?
दुसरी शर्यत काशीतला पहिली झाली तेव्हा पहिला वेगळा होता, त्यामुळे हा आणि प्रॅक्टिस नसल्यामुळे ती ना आता प्रॅक्टिस व्यवस्थित झाली, गाडी चांगली धावली.
हां, दुसरा होता. नक्की. आता काय गा आता सुरुवात आहे, तर अजून पुढील पुढे आज
आता सुरुवात, पुढे आणखी गाडी वाढेल अशी अपेक्षा आहे.
शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर क्वार्टर फायनलला प्रथम प्रथम क्रमांक आला आहे संदीप म्हात्रे रहाटले यांची जोड आहे. काय सुंदर्या आणि हा शिला. काशीदला पण क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक आला होता या जोडीचा.
तर मित्रांनो प्री क्वार्टरला तृतीय क्रमांक आलाय. तर नाव सांग आपलं.
संदेश घरात.
संत जोडी कोणाची?
विनायक पाटील.
विनायक पाटील झिराड. तर स्वतः मालक आहे तिथे. तर बै- बैलांविषयी काय बोलशील? आणि ह्या शर्यतीची पहिलीच शर्यत असेल ना?
पहिलीच पहिली.
आणि ह्याची बऱ्याच झाल्या त्याच्या.
ना परत ना पहिले याची पण दुसरी तिसरी जात.
या वर्षाची दुसरी असेल.
पहिले वर्षाची पहिलीच शर्यत.
पहिलीच शर्यत. तर काय बोलशील बैलांविषयी आणि मालकां? तर आता
त्याची तर पहिली शर्यत आहे सर्जाची. आणि गेल्या वर्षी तो तिसऱ्या गटात धावलेला बैल, यावर्षी प्री क्वार्टरला चालवला.
प्री आणि भाटाला फायनल सेमी फायनलला बोलतोय.
भाटाला फायनल मारलेला.
नक्कीच. आणि पुढील आता तर पहिलीच शर्यत आहे, अजून पुढे खूप शर्यती आहेत, तर पुढील वाटचालीला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. तर आता नाव काय आपलं?
माझं नाव प्रतीक आणि आपली गाडी प्रणाल म्हात्रे, माझ्या भावाच्या नावाने.
प्रणाल मात्रे बामनसुरे.
वामन.
तर बैलांची ओळख करून दे.
बैलांचे नाव हा बंड्या.
बंडे आणि हा अरे छब्या नवीनच जोड आहे ना?
तो आर एक्स छब्या. छब्या. गेल्या वर्षी गेल्या.
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी त्याने कायम नंबर असतो.
कुठल्या गटात नंबर आहे?
आता प्री क्वार्टरच्या खालच्या.
प्री क्वार्टरच्या खालच्या गटाला.
सहाव्या गटात.
सहाव्या गटाला कितवा नंबर आला?
तिसरा नंबर.
तिसरा नंबर. आणि जॉकी कोण होता?
जॉकी जितू नक्की.
जितू नागसे. गेल्या वर्षी पण तोच होता ना?
तो कायम.
तर काय बोलशील त्याच्याविषयी आणि आपल्या बैलांविषयी?
बैल तर आहेतच, पण ड्रायव्हर पण तेवढाच चांगला ड्रायव्हर.
नक्की. आता आता तर ही पहिलीच शर्यत आहे ना?
एक नंबर. पहिली.
नक्की, अजून खूप शर्यत आहे, तर शुभेच्छा पुढील पुढील वाच वाटचालीसाठी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.